नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत विरारमध्ये आणि वसई विरार महानगरपालिका आहे त्याच्या समोरच आपण आज आलेलो आहोत. आणि इथे आपण पाहतोय की सुजित राणे या आंदोलनासाठी बसलेलं आहे. त्यांचं काय आंदोलन आहे, काय कारण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सुजित सर, काय सांगाल?
मी उपोषणासाठी यासाठी बसलो आहे की मी गेले 1.5 महिन्यापासून पाठपुरावा करतो महानगरपालिकेला, जे नायगावमध्ये अनधिकृत बांधकाम जिओ आर्टमध्ये चालू आहे, तर त्याच्यावरती कारवाई व्हावी. कारण कसं आहे की जे बांधकाम केलेलं अनधिकृत ते सरकारी जागेवरती, शाळेच्या जागेवरती जी राखीव ठेवले त्याच्यावरती हे सर्व बांधकाम केलेलं आहे. आणि सगळे जे बांधकाम करणारे लोक आहेत, जे बिल्डर लॉबी आहे, ते सगळे बाहेरचे UPचे आहेत. ते काय करतात, एकच रूम 5 लोकांना विकतात आणि त्याच्यानंतर मग जे 5 लोकांमध्ये फक्त एकाला रूम मिळते, 4 लोकांचे पैसे फुकट जातात. मग त्याच्यानंतर हे लोकं काय करतात, पळून जातात, UPमध्ये जातात आणि त्याच्यानंतर पुन्हा 6 महिन्याने येतात, पुन्हा तेच लॉबी ते लोकं यूज करतात. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेतात, कुठल्याही जागेवरती ते लोकं रूम बांधतात आणि लोकांची फसवणूक करतात. तर यासाठी मी पत्रव्यवहार करत होतो कंटिन्यू की बाबा ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हे जे भूमाफिया आहे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तसेच जे त्यांना परवानगी जे तुमचे प्रशासकीय अधिकारी देतात, जसे की आमच्याकडे सिंग म्हणून आहेत, त्यांचं अरुण सिंग, जे अतिक्रमण विभागाचे आहेत, तर ते त्यांना परवानगी देतात, पाठीशी घालतात, तर यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. सहायुक्त ज्या मनाली शिंदे होत्या, आता त्यांना आहेत, त्यांचंसुद्धा यांना पाठबळ होतं, तर यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी मी प्रशासनाला पत्र करतो, पण कारवाई काय झाली नाही. मग त्यांना शेवटचा इशारा दिला, जर कारवाई केली नाही तर मी आमरण उपोषणाला बसेन. आणि आजचा दुसरा दिवस आहे जो मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
तर या संदर्भात कोणत्या अधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतली का? कोणाशी बोलणं झालं का? सकारात्मक उत्तर कोणाकडनं आलं का?
नाही, अजूनपर्यंत तर माझी कोणी भेट घेतली नाही. उलट मला उपोषणाला बसण्यासाठी तुम्ही बघू शकता महानगरपालिकेचं ऑफिस कुठे आणि बसलो आहे कुठे. मला तिकडे त्यांनी जागा दिली नाही, मला बसण्यासाठी परवानगी नाकारली, म्हणून मी आज इकडे बसलो आहे. मला मंडपसाठी परवानगी दिली नाही, मला सांगितलं आज परवानगी देणार, आज पण त्यांनी परवानगी दिली नाही. उद्या तर सुट्टी आहे, म्हणजे उद्या पण परवानगी मला भेटणार नाही, एवढं 100% नक्की आहे. त्याच्यानंतर मला असं माहिती पडतं की ते तिकडे आता नायगावमध्ये जिकडे मी बांधकाम जे अनधिकृत केलेलं आहे तिकडे त्या लोकांनी आता रूम वगैरे तोडण्यासाठी सुरुवात केली असं मला माहिती पडतं. आणि पण माझं म्हणणं ते आहे की तुम्ही रूम तोडताय, तिकडे जे पण तोडताय, मला लाईव्ह का नाही दाखवत तुम्ही लोकं? मला सांगतात की तू आता उपोषण मागे आम्ही रूम तोडणं तिकडे चालू केलेलं आहे. मला लाईव्ह दाखवा तुम्ही कोणते रूम तोडताय, माझी माणसासोबत ठेवा, त्याच्यानंतरच मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन. आणि त्याच्यानंतर मग हे जे अधिकारी आहेत ज्यांच्यासाठी मी जे भ्रष्ट अधिकारी आहेत, जे ह्यांना परवानगी देतात, त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे, तरच मी उठेन, तोपर्यंत इथून उठणार नाही.
महानगरपालिकेला काय इशारा द्याल?
इशारा एकच असेल, एकतर तुम्ही हे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा, जे अनधिकृत बांधकाम केलं आहे नायगाव शहरामध्ये त्याच्यावरती कारवाई करा, आणि ह्याच्या पुढे होणार नाही त्याची तुम्ही दक्षता घ्या, नाहीतर ह्याच्या पुढे पण मला असंच उपोषणाला बसावं लागणार आहे.
उपोषणामध्ये एकूण किती जण आहात की तुम्ही एकटेच आहात?
मी एकटाच आहे, बाकी सर्व माझी टीम मला सोबत सपोर्ट करते, बाकी मी एकटाच बसलो आहे.
आणि अचानक तुम्ही हा निर्णय कसा काय घेतला? तुम्ही ह्या आधी तुम्ही म्हणाल की पत्रव्यवहार केला होता की तुम्ही एक शेवटची स्टेप ही आत्ता उचललीत, तर काय कारण होतं की तुम्हाला एकदम अंतिम निर्णय हा घ्यावा लागला, की याच्या आधी पण तुम्ही कोणते कोणते मार्ग तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही पत्करलेत?
नाही, आपल्याकडे मार्ग फक्त कसं आहे की एक समजा उदाहरण देतो तुम्हाला, एखाद्या माणसाची फसवणूक झाली, एक रूम, जसं रूम घेतोय तो आणि त्याची फसवणूक झाली की त्याला रूम मिळाला नाही, तर तो काय करतो, पोलीस स्टेशनमध्ये जातो. पोलीस हात वर करतात की हे आमच्या अंडरमध्ये येत नाही, तुम्ही कोर्टात जा. मग त्याच्यानंतर ते लोक आमच्यासारख्या समाजसेवकांकडे जातात की बाबा तुम्ही काहीतरी ह्याच्यातून आमचा मार्ग काढा. तर त्यातून मार्ग नव्हता निघत, त्याच्यामुळे मला हे महानगरपालिकेला सांगावं लागलं की बाबा तुम्ही ह्याच्यावरती काहीतरी चुकीचं होतं, त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, नाहीतर मला बसावं लागेल. आणि मी 5 तारखेला उपोषणाला बसणार होतो, गणपतीचा सीझन होता, त्याच्यामुळे त्यांच्याकडून पत्रक आलं की तुम्ही आता नका बसू, पुढे आम्ही त्याच्यावरती उपाय करतोय, आम्ही कारवाई केली आहे, तर तुम्ही पुढे टाकला. त्याच्यानंतर मी 23 तारखेला बसणार होतो. 23 तारखेला पोलिसांनी सांगितलं की तुम्ही 26 तारखेपर्यंत बसू नका. 26 तारखेच्या नंतर 27ला बसणार होते, पुन्हा काही ना काहीतरी झालं, मग 27च्या नंतर मग 30ला बसलो मी आज. असं नाही की मी आजच किंवा कालच बसलो आहे, याचं मी 1-1.5 महिन्यापासून पाठपुरावा करतोय की बसायचं, पण मला बसून देत नव्हते.
आपण पाहतोय की वसई विरार महानगरपालिकेच्या समोरच आपण पाहतोय की सुजित राणे जी इथं आंदोलनासाठी बसलेलं आहे. त्यांच्या मागण्या आहेत की अनधिकृत जे बांधकाम होतं त्यावर लवकरात लवकर महानगरपालिकेने तोडगा काढावा आणि अन्यथा त्यांचं हे जे उपोषण आहे ते असंच कंटिन्यू चालू राहील. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, विरार.